माननीय जयंत पाटलांच्या वरती नको त्या खालच्या थराची जी टीका झाली, ह्या टीकेला सामान्य माणसामध्ये एवढा जनाक्रोश आहे आणि त्यातल्या त्यात आमच्या धनगर समाजामध्ये तरी अतिशय मोठा आहे. तर ज्यांनी कुणी हे असलं टीकेचं कारस्थान केलंय त्यांना हे न शोभण्यासारखं आहे. अतिशय खालच्या पातळीला जाऊन नीच प्रवृत्तीचे काम करणारी माणसं मा जाती जातीमध्ये मतभेद घडवणं आणि कुठल्या तरी कृत्याचं कार्यक्रम काम लावणं, ह्या अशा लोकांना जनतेनं ताबडतोब धडा शिकवणं गरजेचं आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची तुम्हाला जनतेनं कशासाठी निवडून दिलं, जनतेची सेवा करा, तुम्हाला त्या दुष्काळ तालुक्यामधल्या जनतेनं कशासाठी निवडून दिलं ह्याची जर तुम्हाला जाणीव नसेल, तुम्ही तिथं जनतेची सेवा करा ना. बाकीची कशाला मापं काढीत बसता, कुठं नको ते, कुठं पण तोंड खुपसायची कशाला तुम्हाला सवय लागली आहे. नको त्या लोकांच्या वरती, लोकनेते राजाराम बापूंच्या वरती तुम्हाला बोलताना जरा लाज आणि शरम वाटायला पाहिजे होती. ह्या लायकीचे तुम्ही नाही आहेत, पण तुम्हाला अक्कल पाहिजे. ज्या लोकांनी तुम्हाला आज प्रतिनिधित्व दिलंय त्यांचे लोक बघा, कुणी कुठल्या गोष्टीचा महागाई किती वाढली आणि कुठल्या गोष्टी कुठनं कुठंपर्यंत गेल्या ह्याच्यावरती तुम्ही कुणाचं लक्ष केंद्रित करत नाही. तुम्ही नको त्या बाजूला लक्ष केंद्रित करून नाही त्या गोष्टी लोकांच्या समोर आणायचा प्रयत्न करता, नको त्या गोष्टी पुढं आणून फ्लॅशमध्ये यायचा प्रयत्न करता. तर ह्या गोष्टीचा मी सर्वस्वीपणे आमच्या महाराष्ट्र धनगर समाजाच्या वतीनं निषेध करतो आणि माझं भाषण थांबवतो.